भीक द्या, ST महामंडळाला भीक द्या, फिनेल आणायला भीक द्या.
आपल्या ST महामंडळाचं काम बघायला या. गेली 10 वर्ष या संडास बाथरूमची व्यवस्था, लोकांच्या अडीअडचणी सॉल्व्ह करण्यासाठी या इथं ST महामंडळाला
या, भीक द्या, भीक द्या.
माझ्या पद्धतीने मी फिनेल आणतो आणि साफ करून देतो.
फिनेलला पैसे नाही द्या.
नाही, पण त्याच्यावर पर्याय काढू. या, भीक द्या.
या ST महामंडळ या स्वच्छतेवरती निर्णय घेणार नाही. इथं आम्हाला नागरिकांना भीक मागायला लागेल, तेव्हा यांची स्वच्छता जागी होईल. नगरपंचायत असेल किंवा ST महामंडळ असेल, यांनी आमच्या संघटनेचा आजही निर्णय दिला नाही तर आम्ही इथं भीक मागे आंदोलन करू, पण आमच्या तालुक्यातील ही अस्वच्छता जनतेसमोर आणल्याशिवाय राहणार नाही. द्या भीक द्या, भीक द्या.
या या, भीक द्या, भीक द्या. फिनेलसाठी भीक द्या.
भीक द्या, भीक द्या,
फिनेलसाठी भीक द्या.
ST महामंडळाची एवढी दयनीय अवस्था की भीक मागायला वेळ आले, त्यांच्याकडे फिनेलला पैसे नाहीत.
द्या, भीक द्या. या ओ लोकांनो, या, भीक द्या, भीक द्या.
या या या, सगळ्यांनी या इकडं, इकडे या.
या इकडे, या या इकडे या. या सगळ्यांनी या इकडे.
या इकडे या. तुम्हाला साफसफाई पाहिजे ना.
साठी भीक द्या.
आम्हाला भीक द्या. या दादा, भीक द्या.